Please 꽃의 빛처럼 삼켜주세요 꽃의 뿌리 깨달은 향기로운 로 광채 꽃의 빛처럼. 안녕하세요. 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 안녕하

ઓફિસિંગ ભાજપ ડિવાન થોડા લોગો ગાલી લીગલ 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 કંઈ જના ભાઈ આજે કર્મી ધંધો કરાવના

पेंडींग इशू तेंचो ट्रककरांचं आमचे गोयचे ट्रककर भाव आहात तेंचो प्रॉब्लेम इतको जाल्लो की ते भायले जे हंगासर ट्रक चलयतात ते चड दादागिरी करतात त्यां सीएमकडे मेळलेलं सीएम तांकां एशुर केले त्यांनी वकिंग करता म्हणून पैरू आम्ही तेन्नाय त्यांना सांगलेलें सो त्याचे वकिंग चालू आहे लाट मिटींगा सीएम म्हणून अपॉइंटमेंट घेवपाचो प्रयत्न करता सोमारा सोमार मेन त्यांच्या अपॉइंटमेंट घेत ला सोक्षम जाता लावून मार्गी काल जो बोवाळ झाला आणि जे पोलीस कंप्ले कंप्लेन डेफिनेटली आतांच आता सांगलां हांव पी आयकू विचारता डिव्हायसकरक विचारता किती म्हणजे जर ऑफिसांन बोळ बीन असं झाला आणि जर एक्शन घेणार मला दिसतं खरी मी तरी नेगेटिव्ह हे जाता म्हणून तो इतले एक्शन करतात जी कंप्लेन केला त्याचे एक्शन जातली आणि त्यांची अपॉइंटमेंट सीएमकडून सीएमच त्यांना सोल्युशन हे काढतो ओके बंद जायना झाल्या आज जो गोकार नीज गोयकार आज जो धंदो करता जो बिझनेस करता आणि पुढे हो आम्ही बिझनस कर रावती काल जी तुम्ही जी कंप्लेन करून पुलीस स्टेशनचे गेले त्याच्या पुढे किती झाले आम्ही पुलीस स्टेशन ऑलरेडी कंप्लेन केला आणि आमची सगळ्यांची मागणी आहे कोण जो असा पण मायग्रंटा अरेस्ट जाऊक

त्याचे आम्ही बरं पंचवीस वर्षांचे रेसिडंट असे आम्ही ते बायला जाऊन सगळे आमचे पॉयंट घातलेले प्रमाणे त्याप्रमाणे आम्ही न्हू अशें सरत ना पळय आता जर हे आम्ही बिजनस आयज कशें हा जॉब ना आणि ह्या लोकांना आतां ते वयल्यान काल तो दिता आसतना म्हणटा आम्ही लेबर कामांत आम्ही का लेबरच रावचे आनी ज्या येयला तेच करप न्हू तुम्ही काम बरोबर आयज गोंयकाराचो जो धंदा तो तुम्ही करू नका तुम्ही सीएमांना आम्ही सीएमां जायते फटी मेळ्या जायते फावटी रिप्रेझेटेशन दिलेली आहात सरात बरे करून जे किती आमचे खरं आम्हाला त्रास जाता आम्ही सरक बऱ्या रितीने सांगलेला असा पण खूप फाटी हे झाले पण अजूनपर्यंत आम्हाला रिजल्ट ना सो भाईक आम्ही की सांगा येथे रिजल्ट जाव ना आम्ही रस्त्यावर दोव रेडी आता पेडणेच्या पेडणेच्या आमदारा आम्ही प्रवीण मेळ्या आज आम्ही हेच सांगले बाई असे असे असा ऑप्शन उरललं ना तुम्ही खैतरी ह्याचे सोल्युशन काढून तुम्ही आमक देऊचे कारण आज हे भरगे जे आज धंदो करत रावचे ना आम्ही काय कर्नाटकात वचो शकना आमका बेकार रावचे पडतात आम्ही जर बेकार रावले जर आमच्या फाटल्यान जी भरगी आहात त्यांचा फ्युचर कसं जातो फ्युचर जाऊप नच्या जाय वरपूक जर माझं बिझनसच चलना जर आम्ही कसे वततले पुढे ओके okay. आता एफ आय एर पी आय रिस्पॉन्स दिस अजून काय देऊ ना आता पोलिसांनी सर हा तुषार तेली पेरणे बार्देश ट्रक ओनर असोसिएशन एक मेंबर आम्ही आता ट्रक व्यवसायीक हांगा एकजुटलेले असतात कारण आमका घाटी जे लोक असतात परप्रांतीय लोक जे घाटी येलेले असतात हेच्यापासून खूप त्रास जात चाललेला असा हो त्रास फक्त आमच्या ट्रान्सपोर्ट व्यवसायांना तर इतर भोवतेक प्रत्येक गोयकाराच्या व्यवसायात प्रत्येक गोयकार भोगता पण आज आम्ही एक ट्रक व्यावसायिक आम्ही आज एकवटलेले असा आम्ही यांच्या विरुद्ध आवाज उठयतले आणि आवाज आम्ही उठयतले आम्ही थंड रावचे ना जोपर्यंत आमचा धंदा आमच्या हातीन परत येना तोपर्यंत आम्ही उगी रावचे ना कारण व टोटली धंदा त्यांच्यानीबीज केलेला त्यांना गव्हर्नमेंटाकडून खूप सवलती मिळाल्या असतात त्याला लागून ते हे पाहतात आणि त्याचा गैरफायदो घेतात कारण थोडासा डेमोक्रेसीचोय त्यांनी आज गैरफायदो घेतलेला आहे